कसं आहे बघा, घरी कामावरनं घरी आल्या आल्या मी चालू केलं. मी म्हणलं अहो तुम्ही घरी नसता त्यावेळेस मला काळजी पण वाटते न नकोसं पण वाटतं घरात राहायचं, पण तुम्ही असला ना मग तुम्ही योग्य निर्णय घ्यायचा जावं, म्हणजे मला बोलायला लागू नये. तुम्ही चांगलं वागलं तर मी तुम्हाला साथ देईन, तुम्हीच वाईट वागत असला तर मी कशी साथ द्यायची सांगा बरं. हां, आता गेले तर कामाला, आता काम आहे म्हणल्यावर रोजच्या रोज त्यांचं ती ठरलेलंच आहे, डबा बांधायचा आणि आपलं कामाला निघून जायचं. पण जी गुंठ्यावर मका इकायची होती ती मी त्यांना एवढा आडफाटा घातलाय म्हणता, मी त्यांना स्पष्ट सांगितले अजिबात म्हणलं मकाला हातसुद्धा लावायचा नाही, पण कोण येतं आहे त्याच्याकडं पण मी बघते म्हणलं, कारण मला ती मका इकायची नाही म्हणलं, माझी मी एकटी तर एकटी खाच घालते म्हणलं, खाचं घेऊन या तर आणतो म्हणले. तर या कशा पाय तू चांगल्या गोष्टीला हर बघते ला आडवं लावते. मी म्हणलं आडवं लावायचे का, चांगलं पीक आलं आहे. अहो त्याला एवढं म्हणजे कष्ट म्हणलं तर आमचं बघा थोडंफार आहे, आम्ही त्यातलं गवत ती काढलं या, ती जर ती काय फवारलं नाही, पण एवढं करून सुद्धा एवढी चांगली मका आली आहे बघा. आणि आता ती विकायची म्हणले ना मला पण नको वाटतंय, एवढी भारी आता किरळीत मका आली आहे. थोडं पाणी त्याला उभाऱ्याचं पाणी तर नाही बघा, नुसत्या पावसावरती मका आली. जे सारं वडलं, सारं वडताना आम्ही दंड वाढला नव्हता, त्याच्यावर दंड वाढला नाही ते नाही तुम्हाला मी दाखवीन ती दंड न वडल्याला, त्याच्यावर ती मका आली. एवढं देव देतोय व, पण पदर नाही घ्यायला म्हणले झाले. एवढं चांगलं असून काय गरज आहे का सांगा बरं. पाऊस पडलाय काय? पाऊस पडतोय म्हणून तर आम्ही आलोय आज. हां, सकाळ सकाळ किती 9 9:30 वाजले तर बघा आम्ही रानात आलोया. एवढं भारी वाटतं या सकाळचं वातावरण आहे. ऊन तर कुठं बघायला नाही, थोडं थोडं ऊन यायला लागलं या, पण कसं आहे माहिती आहे का, असं ऊन येऊन परत दुपारनं पाऊस पडतो, मग कुठलीच कामं सुचत नाही. ती घरची तर कामं होऊन जाते ती, पण ही शाळ्यांचं ते तसंच राहतं. म्हणून आज आम्ही शाळा हिंडवायला पहिल्यांदा आलो. मग घरचं मग काय निवांत करत बसलं तर होतं या, तरी सगळं जागेवरच आहे बघा. देवपूजा ती केली होय ग बाब्या? हे ताईला आवरलं तरी बघा की खेळून कसं करताय अवतार. कपडे कोणी घेतली ती तुला ही?
मामानं.
मामानं. मामाकडे गेले
नवा मामा
घेतली ती काय लय आयुष असती पुरीची, काय सांगू नका खरंच बरं का. मी मग मी माहेरला जायला कसं कारण कुठं लय वेळ नसती, पण राहतं तर कुठं सुद्धा नसती, कारण मामा नाते होते त्यावेळेस वेगळं होतं, आता नाही ना, आता घरचंच करायचं, घरीच थांबायचं आहे ना बाब्या? आज कुठं सुद्धा जाऊ दिलं नाही. आत्याच्यात जाऊ दे म्हणून किती अटक करत होती, नको म्हणलं जाऊ नको म्हणलं, मला करमत नाही. परत आज ह्यांचं कसं आहे, तारा ओढून झाले त्या कसली हुकं ती बसवायची ती, म्हणजे डाळिंबीला जी रोपं असते ती त्यांना ती वडायचं तारा कसल्या, मला काय एवढं त्यातलं माहीत नाही, पण मला सांगत होतं. मग 2 दिवसाचं काम आहे, तर एक दिवस गेला एक दिवस राहिले त्यातनं, पण आज होता होईल तेवढं लवकर घरी येतो म्हणले तर, कारण काल एवढं पावसात भिजले तर सर्दी ती झाली, आज जरा कणकणी आली आणि वाटत होती त्यांना.
दवाखान्याने
बी न्यायचंय काय तुझ्या पप्पाला दवाखान्यात? दवाखान्यात न्यायचं असतं की.
पप्पा पप्पा गाडीत असतो.
हा पप्पा गाडी चालवते तर मला पण माहीत आहे की, लय काळजी आहे पप्पाची.
पप्पा
पप्पाला काय म्हणू दे की, नुसतं पिटून उठले आणि उठती, काय म्हणू देत नाही. माझा पप्पा आहे म्हणती, माझा पप्पा. होय का ताई, पप्पा कोणाचा आहे? तुझा आहे काय?
तुझा नाही.
नाही का? बर असू दे असू दे, तुझं तरी असू दे. मुलीशिवाय काय नाही बघा, लय माया करते ह्यांची. ह्यांनी पण असं प्रसंग असते तर बरं का, पोरगी जरी आजारी पडली तर मग आपोआप त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. वड बापालाच असते बघा. पण मी काय तसं मानत नाही बरं का, कारण माझ्यासाठी काय असेल ती माझी पोरगीच आहे बघा. मला लय भारी वाटतं ती माझ्यासोबत असली. ठीक आहे, असं खेळ करतोय काय तर. काय आहे ती?
वालचा
लॉलीपॉप. तूच खा, मातीचं लॉलीपॉप केलं या. लय ना अजून चिखल चिखलापासून तर सगळे ॲलर्जी ती आहे तिला, तरी खेळती. ए राहू दे, मोकळी सोडली
नोकरी नको म्हणतीय.
कशाला राहू दे, पायात चप्पल नाही काय नाही, तशीच आली आहे माझ्या मागं.
नोकरी नको.
मग परत त्याला आहेच मग आम्हाला, मग ती तोडायचं मोडायचं, पेंड्या बांधायच्या, मग ते काय वैरण आम्हाला लागत नाही, कारण आतीची मामाची गुरं होती पण ते आम्ही विकली, त्यामुळं काय आता चालूला तर काय नाही बघा. मग शेळ्या आहे, त्या शेळ्या तर काय तसली वाळली वैरण खात नाही ती, त्यामुळं वैरण काय ठेवायचा प्रश्नच नाही, ती टाकायचं आपली विकून पैसे येते तो. उगं काय तर करत बसायचं.
मम्मी
ते गुंट्यानं रेट नीट मिळला भेटला तर नाही. मोरघासाला देऊ म्हणत होतं ती, मग आता कसं आहे मोरघासाला लोक पण किरळी पण मोठी पाहिजे. आता तर नुसती किरळीत आली आणि लगेच कसं गिऱ्हाईक बघायला लागले, तर मी पण विचार केला ना, तर ह्यांनी म्हणलं नाही अगं 1-2 महिने जाऊ दे मग ते दाखवायचं. त्यावर म्हणलं किती चांगली आपली मका येईल, उगं येडापणा करू नका म्हणलं. सांगितलंय समजून, मग काय करते तर काय माहीत. तरी मला सहसा वाटतंय त्यांनी ते तसं काय करू नये. भांडणाचं कारण काय असतं, कसं आहे भांडण होण्याचं कारण एकच, त्यांनी जे निर्णय घेते तर त्यातलं मला काय आवडत नाही, तर मी घेतलेलं त्यांना काय पटत नाही. पण वाईट नसावं, काय झालं तर चांगले निर्णय असावं. ही मका जरी त्याने विकायचं म्हणलं तर ती योग्य नाही निर्णय, कारण चांगलं न वाईट कळायला पाहिजे त्यांना. आज ती मका विकली तर रान रिकामं होईल बरं का, परत पण आपण टाकता येतं आपल्याला. पण मिरगाची मका ही वेगळीच असते, खत पाणी नाही काय नाही तरी एवढी व्यवस्थित आली, तुम्हाला दाखवलीच मी.
मम्मी
औ तू राहू दे ग, खुट्या ठोकू नको, मोकळी सोड म्हणल्यावर हे असं आले ना तोंड वाजवायचं पण काम करते, आणि नसलं की करमत पण नाही मला. ऐ जाऊ नको येतो काट्याचं कुठं, सगळं गवत आहे हिरवगार नुसतं बघा. पाऊस पडल्यानं गवत आलंय भरपूर, त्यामुळं हिरवगार असं आहे. कसं बघा शरडांची मिठी उठली नुसती खायला दंग झाली ती. कसा ती दावणीला असली अजिबात खात नाही ती बघा. त्यामुळं हे असं मोकळं जरी असलं ना त्यांना भारी वाटतंय. असंच खावं म्हणते ते, असं हिंडून फिरून. आणि शरडांचं कसं असतं, 12 प्रकारचे वनस्पती खाते ती. वनस्पतीचं पण लय महत्त्व आहे बरं का. असं 12 प्रकारचे पाहिजे त्या, एक एक ती एक खात नाही ती व. मी पण काय करते बांधावर का असं आपला तेवढाच आणून टाकत, पण खात नाही ती सहसा. पण हे असं मोकळं सोडले जरा फरक राहतो. घरी पण असले की उगाच ती वरडायचं आणि ती, त्यामुळं काल तर एवढी उपासमार झाली त्यांची म्हणता, कारण पाऊस पडला ना खायला काय नसतं एकतर. वेगळंच आणि तिचं वेगळंच बघा. एवढ्या लांबनं गेलं तिकडं गेलं. मला मी म्हणलं कुठं चालली, तर मला म्हणली मी घरी चालली पाणी. मला खोटं बोलून तेव्हा ती दगड आणाय गेलती, दगड आणाय गेलती काय. आणि मला काय म्हणली तू, हाय पाणी प्याय चालली म्हणली ना, मग खोटं का बोलली माझ्या संग? मी आणून द्यायची नाही म्हणून काय. कुठं गेली ग? लय मिठी कुठे ठोकायच्या. राहू दे. आमची सकाळ तर आज रानातच आहे. आलोय मेन ताईस रानात. कसं दिसतंय माझं पिलू?
मग
हा आज कशासाठी आली रानात ग?
तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी? माझ्यासाठी आली काय? हा लय छान आहे वा.
तू गावात खायला लागली ती.
शेळ्यांना आणले आम्ही, कारण दुपारच्या पुढं पाऊस येतो या. म्हणलं सकाळ सकाळ घरची देवपूजा तेवढी केली बघा, नाही तर बाकीचं सगळं हाय असं जागेवर ठेवलंय. काय सुद्धा केलं नाही, धुणं नाही, भांडी नाही, काय नाही. स्वयंपाक केला तेवढा. स्वयंपाक म्हणजे कसं केला, लवकर उठली जरा, म्हणलं ह्यांना डबा तेवढा करून द्यावं, कारण दिवसभर काम करायचं आणि त्यात त्यांना जेवाय नाही म्हणल्यावर परत लय वैताग देता. मग पप्पाला डबा ती करून दिला. ताई या पप्पा आपला कुठे गेलाय का सांग मित्रांनो?
कामाला द्यायला.
कामाला गेले तर पप्पा है ना. तुला करमतं का पप्पा नसल्यावर? कसलं सुद्धा आम्हाला दोघीला पण करमत नाही व. आम्हाला दोघीला त्यांची सवय लागून गेली या. आणि काल दिवसभर पोरगी खेळत होती बाहेर, पण मी एकटीच घरी होती. तिला मी आज कुठं सुद्धा जाऊ दिलं नाही बघा. चल म्हणलं मायासोबत चल म्हणलं, तुला घेऊन जाते मी.
मी तर जाते.
हा तिच्यात मी जाऊ देत नसते आज तुला. हां अजिबात जायचं नाही, मला करमत नाही, मी जाऊ देत नसती तुला. लई शान आहे व ती असली की मला करमणूक असते. मला कसं असतंय, कुणा कोणतर पाहिजे ना व करमणूक मायाचं.